बोल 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 बजरंग बली की जय. चला तर मित्रांनो, आम्ही आता दहीहंडीची वर्गणी काढायला चाललो आहे. हे बघा आपले चाळीतले मित्र.
बघ काय ते कट करायचं.
चला आता इथून सुरुवात करणार आहे. मांजरीपासून सुरुवात चालू करणार आहे. चले वर्गणी दे. धोंडू नावा लिहितोय वर्गणी काढण्याची.
आदित्य.
हा बोला.
भाऊ वर्गणी.
अरे हे घे ना, बस काय.
500 रुपये. अरे thank you, thank you.
मग काय, आपलाच मंडळ आहे. आलोय आपण, सांग.
काय?
अरे हा बोलतच नाही.
वर्गणी.
ब्लॉग काढतोय, नीट बोल.
मी बोलू का?
हा बोल ना.
वर्गणी असं
लाडका भाऊ.
लाडक्या बहिणीचा भाऊ.
लाडक्या बहिणीचा भाऊ आहे. तुला काकी 500 सहकुशने देतात.
अरे 200
चला जाऊया.
1000 रुपये देणार आहे.
हा. बघा आता.
काकी बरोबर जातात तुम्ही.
काकीने 500 दिलेला आहे, टाळ्या सर्वांनी.
कसली
हंडीची वर्गणी आणजा.
मी देणार नाही. मला हंडी का बोलला? दही हंडी.
दही हंडी.
गोपाळकाला उत्सव.
गोपाल कालाचा.
गोपाळ
अरे लवकर दे. आपण जातोय स्वप्नीलच्या वाडीत. स्वप्नीलची वाडी.
एसी वाडी.
एसी वाडी बोलणार आहे धोंडू, त्याची वाडी आहे ना. स्वप्नील बोलणार.
स्वप्नील भाऊ बोलणार या.
वर्गणी 201.
दहीहंडी.
सिद्धवारा नाही आहे. हा युकी बाहेर ये. आता यशची वाडी.
टोमॅटोची वाडी आधी.
आपण बोल.
तू शिकलास? आम्ही झालो बोलू.
दे, चल बोल. हे युग शिटी वाजव, एक शिटी वाजव आता सगळ्यांना.
होली बोलतो.
काय धोंडू ना कर.
ब्लॉग मध्ये आलाय ना.
हा आला, घेऊ ना अजून ना. काय बोलला, काय बोलला?
होलीची वर्गणी पाहिजे. होलीची मागतो वर्गणी.
आणि आपल्याकडे आता काय पण आप
3100.
3100 जमलेले आहेत.
ते चिल्लर 13 किती 11 रुपये.
मग किती टोटल?
3000.
111.
बोल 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 बजरंग बली की जय. चला तर मित्रांनो, आम्ही आता दहीहंडीची वर्गणी काढायला चाललो आहे. हे बघा आपले चाळीतले मित्र. आता बोला तुम्ही पण काहीतरी.
काय बोलू?
धोंडू आपला नावा लिहितोय. गोपाळकाला उत्सव 2024. चला बघूया आता. ही आमची चाळ आहे.
आजी.
आजी वगैरे वाट बघतायत कधी दहीहंडी उत्सव साजरा होतोय. आमच्या या मैदानात आमचा दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे, त्यासाठी आम्ही वर्गणी काढायला चाललो आहोत. आमची ही एक चाळ आणि ती आणि तिकडे काही जण देतात वर्गणी. तर चला आता बघूया, आपण काढूया वर्गणी. दाखवणार आहे तुम्हाला चाळीतली वर्गणीची मजा काढताना बघा.
नंतर मग काय ते कट करायचं.
कटछाप कटछाप नंतर करायचा येडे. आता तुम्ही
चला आता आम्ही चाललोय वर्गणी काढायला. जरा बोला, बोल बजरंग बली आहे.
याला घे, याला घे, याला घे बघ. याला घे. तू आता आम्हाला घेणार.
अरे असं काय माझा सेल्फी नाही, चल
सेक्रेटरी पाहिजे आपल्याला पुढे.
पालक
चला बोल बजरंग बली की जय. बोला तरी.
अरे फ्लॅश मार.
अरे फ्लॅश माझा एवढा चांगला मोबाईल नाही. अरे
काय ते त्याला व्हिडिओ ते तर म्हणून तर बोलतो फ्लॅश मार.
सिनेमॅटिक घे, सिनेमॅटिक घे, पडद्यावरून टाक.
राज सिनेमॅटिक, हा सिनेमॅटिक व्हिडिओ आहे बघा.
टाक ना वरून.
एवढूस चाळीमध्ये आम्ही हंडी करतो, राजाला काम करतोय. चल आता पुढे
सेक्रेटरी आम्हाला पुढे पाहिजे आमचा.
चला चला.
पुढे कोण आहे? पाठी घेता सेक्रेटरी आलोय Aditya Gurav.
आता आम्ही वर्गणी काढतो, इथून सुरुवात करणार आहे.
हा
मांजरीपासून सुरुवात चालू करणार आहे. चले वर्गणी दे. प्रसादाला घरी नाही.
अमो
दादू दादा, दादू दादा, दादू दादा पण नाही वाटत. अरे बोल.
बोल
हे बाई असे करतात. दोन्ही नावं लिहितोय वर्गणी काढण्याची. बोललो पहिला नाव दादू दादाचं आहे. 200-200 वर्गणी काढतोय. त्याच्यामध्ये आम्ही आमचं सामान हंडीचं ते सर्व आणणार आहोत.
पकडे
कॅशर खजिनदार स्वप्नील नाईक आहेत, त्यांच्याकडे देणगी जमा, देणगी नाही वर्गणी.
हा पुढच्या वर्षी
हा पुढच्या दांडीला टाका. कोणाला कळतं कधी
हा अरे आपलेच गोट्या पाणी पितोय आणि बोलतो मला सारखा घे.
हा पाणी पितो ए यार. गेल्या वर्षी या वर्षी टाकतोय.
हे बघ आता बोलतात बघ. मला 200ची नोट आलेली आहे.
ए पापड नावली लिली लिली
हे 11वीचा सराव करतोय तुझा.
अरे पापा लीन आहे. ते बघा अशी मस्ती करतात बघा कशी. ते बघ काय चालू आहे त्यांना त्यांचंच माहिती.
मराठी लिहिता येत नाही तुला?
आता 10वी पास होऊन आलेला आहे.
पैसे देऊन ठेव. कैचीत पकडतो पैसे. 200. हा दहीहंडी
हे बघा असे काय ना काय वर्गणी काढायचं सोडून बघा काय करतात बघ.
200.
200 दहीहंडी.
हा ये नाव
नावली पापड.
हा, आम्हाला पार्टी असते घरातल्या लोकांना पण, त्या मुलांनाच फक्त पार्टी असताना बाहेरच्यांना का घरातल्यांना पण मिळणार?
कसली पाहिजे?
तुम्ही जे खाणार.
आदित्य भाऊ वर्गणी 500 रुपये.
हा बोला. अरे हे घे ना बस काय मग काय आपलाच मंडळ आहे.
अरे thank you thank you. हाय आणि तू एडिट करशील.
हे आजा दादा बोल, सांग काय ते, कशाला आलोय आपण सांग.
सांगितलं काय?
अरे हा बोलतच नाही,
अरे दहीहंडीची वर्गणी.
थांबे साईड.
ब्लॉग काढतोय.
ब्लॉग काढतोय, नीट बोल.
मी बोलू का?
बोल, तिथं बोल.
हा बोल ना.
दहीहंडीची वर्गणी असं नीट सांग.
हंडीची वर्गणी द्या काकी.
काका आहे, ओमकार दादा आहे, काकी काय
कपे नको हे आपल्याला हा नवीन कार्यकर्ता आहे.
दे माझे. सगळ्यांनी बघा नवीन कार्यकर्ता आहे, त्याला आम्ही शिकवतोय हंडीला काय बोलायचं.
अंडी. अरे प्रतीक तर टाक.
अरे प्रतीक टाक ना.
दुसऱ्या दिवशी हा प्रतीक आम्ही अंडी फोडून नाही जातो सगळं. चल ना ए पबजी.
अरे कॅशियर कडे दे, तुझ्याकडे काय करतोय पैसे.
अरे हा विसरलो मी साहेब. हे घ्या.
नको माझ्याकडे नको.
तो बोलतो तू माझा असिस्टंट बन.
चला जाऊया आता. हे आजा दादा पुढे बोल. चला काकींनी वर्गणी दिलेली आहे,
आणि इकडे 500 देणार आहे.
वर्गणी दिली.
असंच जाऊया पुढे पुढे.
ब्लॉग बनवतोय.
ब्लॉग बनवतोय आमच्या हंडीचा,
ब्लॉग लास्टची दहीहंडी.
लाची अंडी
पुढच्या वर्षी येणार आहे आपला ब्लॉग, तोपर्यंत वाट बघत राहा.
ते दिली दिली गावात.
हे आजा दादा बोल.
प्रतीक दादाच्या घरी दिली काय?
काकी तिकडे आहेत.
ओ काकी, हंडीची वर्गणी.
ए प्रतीक दादाच्या घरी दिली काय?
अरे
दही हंडी पूर्ण बोल.
दही हंडी.
दहीहंडी.
201.
दहीहंडीची वर्गणी
चला चला पुढे चला.
आता हे झिरो फोडून परत एक आली.
काकी टेन्शन मध्ये आहेत. नक्की नक्की किती वर्गणी असेल त्याच्या टेन्शन मध्ये काकी बसलेले आहेत.
मी गेली गावाला. मी नाही कधी, मी तुम्हाला कधी विचारलं नाही, कधी नाही बोलली असेल तर मला सांगा.
चला एक काकी 501 देत आहेत.
आणि यांच्याकडे
501 नाही देणार मी, आहे तेवढेच देणार. 501 नाही देणार.
हे किती आहे बोल.
200.
दोन. चला
किती?
हवा काकी आहे, बेल वाजवते बघा.
त्यांनी वाजवली.
पापड वाजव.
वरचा गोंडा.
ए यार, काका बोलत आहे.
लाडका भाऊ,
हे काका बोलत आहे.
लाडक्या बहिणीचा भाऊ, लाडक्या बहिणीचा भाऊ.
लाडक्या बहिणीचा भाऊ आहे.
काय नाही मेले लाडके बहीण आणि लाडके भाऊ.
ये घे 500.
चला काकीने पण वर्गणी दिलेली आहे.
गुगल पे पण होतं ना तुमच्याकडे? हा,
हा गुगल पे पण आहे.
गुगल पे,
गुगल पे धोंडूचा
नको, गुगल पे
स्कॅनर.
स्कॅनर आहे.
केलं की त्यांच्या खिशात जायचा, बाहेर नाही पडायचा.
खिशात बिशात काय नाही जात आमच्या,
आमच्या
एकच रुपये दिले मी तुला, दोन.
आम्ही सगळा हिशोब ठेवतो.
नाही 2 रुपये दिले बघ, 2 रुपये.
येस, गुगल पे पण ना.
हा
हे आजा जरा पुढे जाऊन सांग, गप्प राहणार कसं चालेल?
ए पापड
काकीला सांगा
चला
लिये काकींचे 200.
ए बोला ना, त्या देवान तोंड द्यायला नाही ना.
बघा ना.
घाबरतात ते.
काय घाबरतात?
तुला काकी 500 सहकुशने देतात तेजूकडून पण.
असं पण आहे.
500.
काय रे यश,
चला रे, काय करतोय यश?
वर्गणी घेतोय.
मला मंदिर होतं यश.
काय नाव चुकीचं लिहिलंय काय दाखव.
पापड कोणी कोणी दिले दिले
नाव
पापडने नावच चुकीचं लिहिलंय बघा. काय लिहिलंय दाखव.
अरे चुकून झालं ते.
ऋषिकेश काय
काकींचे लिहिली 200 एकली.
परशुराम.
अरे त्याने काय आता सांगू, चल पुढे ब्लॉग आहे, राहू दे, पुढे
काय लिहिलंय गोट्या, काय केलं
आता
सांगतो. 201.
नाव लिहितो ना ते बरोबर.
मामाच्या घरी जाणार आहे,
201.
आता?
मामाच्या घरी जाणार आहे.
अरे 201 अरे ज्यांनी एक दिलं त्यांच्या पुढे.
चला जाऊया.
आमने.
ए ऋषीने दिली ना,
नाही.
मग नाव लिहिलंस. हा बघा
ऋषी 1000 रुपये देणार आहे.
हा.
हा, बोल ना, बोल. कोण देणार आहे?
बघा आता.
कोण देणार आहे?
ऋषी.
ऋषी दादा.
कोण दादा?
ऋषी नंतर बोलला रे.
ऋषी दादा.
मी मोठा हो.
चल पुढे जा, मामाला सांग.
मोठा दादा आलाय.
सांग पुढे किती वर्गणी आहे काय.
हो का नाही बाबा?
ए पापड, ए पापड जरा थांब ना. ए गोट्या माझ्याकडे आहे, माझ्याकडे नाही. मग येऊन दे तरी वर्गणी, मग पुढे जा.
आणि मामाच्या घरी आले.
अरे मग सांग किती वर्गणी.
501.
501. 1 रुपये द्यायचा. काय मग किती?
हा दे, हाय. 2000ची नोट आहे.
हा बोलतो 501 नाही भेटणार.
मग 201 घे, 201.
200.
मग 201 द्या.
काय पण तू दिलं एरी 501 दिले.
याने नाही, याने 50 51 रुपये पण नाही दिले याने.
मग
हा
मामाने वर्गणी दिलेली आहे 501.
लाडका बाबा आदित्य.
सगळे बोलतात की चाळ तुटणार आहे, आता बघूया कधी तोडतायत.
चाल बघून घ्या.
महिना होईल.
तोपर्यंत 10 तर लावून मंडळ.
महिन्याला वर्ष
हा बा महिना काय, आधी दिवाळी चालू होता,
आधी दिवाळी बोलवते लास्ट, आता 15 ऑगस्ट लास्ट आहे आता.
हा 200.
आता आमचा कालच 15 ऑगस्ट लास्ट झालेला आहे.
पण यांनी ब्लॉक काय काढला नाही.
राजा काम करताय,
हे पुढे ब्लॉग बनवतो.
बघा ना, ब्लॉग बनवतो.
राजाला बघा काम करतोय बिचारा, तो येऊ नाही शकत वर्गणी काढायला.
हे डोले इथे डोले.
काय बोलताय?
ब्लॉग
बघ काकी बरोबर बोला, पुढे कसे जातात तुम्ही?
काकीने 500 दिलेला आहे, टाळ्या सर्वांनी.
मी गोट्या 201.
पावशी पाहिजे.
नाही, आम्ही सगळे गुणी पोर आहे म्हणून आम्ही परत 300 रुपये देणार आहे रिटर्न.
पावती. पावती वहिनीचं कवर देतो.
आलेले आहे जरासा.
धोंडू, ए धोंडू, धोंडू गेले 500 रुपये मागाव.
मंगाव हा भैया आहे, मंगाव बोलतो.
बोल तू धोंडूच्या घरी बोल, सांग.
500 रुपयाला.
अरे बोल हे, काय कसली वर्गणी पाहिजे मला
अरे बोल लवकर वर, नीट सांगा ना आता स्वतः.
हा? कसली?
हुंडीची वर्गणी आण जा.
मी देणार नाही. मला हंडी का बोलला? दही हंडी,
दही अंडी.
दही गोपाल काला जा.
गोपाळकाला उत्सव. गोपाळ ल, ल, ल नाही.
अरे लवकर रे.
बोल बोल.
ब्लॉक काढतोय ना?
अरे बोल कसली?
अरे तू बोल तरी पण.
ब्लॉक काढतोय मग तू काढायचं.
अरे तोच काढतो ब्लॉग.
जा पैसे दे रे, मी आणतो.
अरे कसले?
हंडी.
हे नाव कोणाचं लिहायचं यांच्या?
बबलू
मामाश्री.
कुठे गेला? गुढीताई जेवते पण आतमध्ये गेलाय बोलवायला निकल्याला.
पापड गेला आतमध्ये घुसलेला आहे बघायला.
अरे साईश इथे
इकडे इकडे.
ये साईश,
व्हिडिओ काढतो इथे.
हे पुढे.
साईश वाकून बघतोय काय करतोय ते. मला न्यायला आलेत की कशाला आलेत. अरे वर्गणी घे. चला काही जण उद्या देतील.
लय नको येऊ तू
दीपकच्या घराला टाळा आहे,
हे मशीन चालू आहे आतमध्ये. जाऊ दे, गोडी नाव लिहून ठेवलं ना, नाही म्हणजे त्यांची नावं लाईनीत लिहून ठेव.
दीपकच्या घराला टाळा आहे, आपण उद्या येऊया. चला ही बघा नेपाळवरून आलेली पार्लेजी गर्ल,
लिहिलेत ना? नाही,
चायना.
पार्लेजी गर्ल आहे. हो वहिनी आले आहे, वहिनीकडून घे वर्गणी,
वहिनी वर गेली.
चालू वहिनी.
वहिनीकडून वर्गणी.
लाजल्या लाजल्या
लाजल्या लाजल्या.
200 रुपये दे वहिनी.
पाचशे कुठे मागतो?
200 बोललो.
ह्या काय नाव, काय नाव काय याचं?
याला घे वर्गणी.
नाही.
दिसतच नाही काळोखात.
नाव नाही आश्रम.
कोण?
नाव उसको नहीं मालूम तेरा.
चला उद्या अर्धे जण उद्या येतील.
काकी हो काकी वर्गणी.
चला काकी वर्गणी.
हे काकींचं घर राहिलंय बघ इथे.
हे चला काकींच्या घर घरी चला चला.
मग अरे बघ घर राहिलं काकींचं.
अरे हा एक घर बाकी राहिलं.
हे करण वर्गणी.
आपण जातोय स्वप्नीलच्या वाडीत.
दुसरी वाडी.
स्वप्नीलची वाडी, एसी वाडी.
एसी वाडी म्हणजे आमचीच वाडी,
याच वाडीत पूर्ण एसी एसी.
आम्ही राहतो इथे एसी वाडी मध्ये. अरमान
आपण आलो स्वप्नील. ए आता स्वप्नील बोलणार आहे धोंडू, त्याची वाडी आहे ना, स्वप्नील बोलणार.
हा स्वप्नील बोलणार, स्वप्नील भाऊ बोलणार या.
काय बोलू?
वर्गणी 201.
वर्गणी.
सोय
अरे सोय काय वर्ग.
दहीहंडी का वर्गणी?
थांब ना, ए येतोय ना.
यांनी बघ ना, आतमध्ये काय करून ठेवलंय.
कोई नहीं और
स्वप्नीललाच बोलायचं या वाडीत वर्गणी घ्यायची आहे.
50 50 निकालो और दो.
201 है.
भाई वर्गणी
हाँ बाद में दे तेरे को बता के रख दिए देख. काय
201 आहे. भाई पळवलं ए भाई.
हे ब्लॉग घे, आत आत ब्लॉग घे.
चला आपण आता लिओच्या घरी आलेलो आहे.
पबजी खेळतात.
हे बघा, हे पबजी वर्गणी काढायची सोडून हे बघा
अरे
पबजी नाही, फ्री फायर खेळतायत.
पबजी.
फ्री फायर खेळताय.
काय रे आपला सण साजरा करायचा इथे खेळतात पबजी.
पबजी जाऊन ना मग. हे ते लिओ काका देणार आहे ना? लिओ.
आपला लिओ स्वप्नील बोल.
हे स्वप्नीलची वाडी, स्वप्नील होणार नाही बोल.
का की गोट्याकडून घेऊया.
हा गोट्या.
अरे बाबा बोल.
हा
जाऊन दे, मामाचं घर आहे.
शुभम दादा आतमध्ये गेलाय. शुभम दादा गिरायक आलाय का? शुभम काका बोलवतात, गिरायक आले.
हे जाय शुभम. अरे गिऱ्हाईक नाही रे.
अरे गिरायक दे ना. गणपतीचं डेकोरेशन बघायला.
असं पूर्ण बोल ना, गणपती डेकोरेशन बघायला गिराय कस्टमर आले बोल, गिरायक आले.
आपण जा बोलवतोय. हा बघ काय बोलतोय.
जा लॉक.
राजा अरे
चला आता चाललोय स्वप्नीलच्या घरी.
गेल्या वर्षी किलो किती होते? 175 ना?
175 होती गेलं. अरे आरंभ इथे पण आला.
विकेला आवाज दे.
विक्यादा जेवतात, विक्यादा वर्गानी ब्लॉग घेतोय काय नाही.
वर्गणी जेवतात. तुमचं नाव आहे? आरंभ. आरंभ तरी
चला स्वप्नीलच्या घर आलेलं आहे आता आणि एवढी घरं बाकी आहेत. त्याच्यानंतर पाठीमागे जाऊ की नको जाऊ, काय काय जण उद्या देतील.
स्वप्नील बोलला, स्वप्नीलची वाडी यार.
आमच्या सगळेच आहे ना.
स्वप्नील बोल रे. आरंभ बघ पबजी खेळतोय.
अरे याचं नाव नाही लिहिलं.
कोणाचं?
ईट क्लब वाल्याचं.
जाऊन दे, ते देईन तेव्हा देईल.
घेणार याचे.
ये सानिका लवकर रे. थांब तिला घेतोय, तू मध्ये मध्ये येतोय.
अरे आतमध्ये जा.
हे आतमध्ये जा, काकांना बोलव.
मिसळ जसं का
तुला का पाहिजे?
काका
पावभाजी भेटेल ते दुसऱ्या दिवशी येतात ना.
वर्गणी
200.
एक
सिद्धवारा,
दहीहंडी.
सिद्धवारा नाही आहे. हा युकी बाहेर ये. युकी,
युके
युकी बाहेर ये. चला, काकांनी पण दिलेली आहे वर्गणी. युकी, अरे युकी दिसत नाही.
युकी हाय पप्पा कुठे गेले?
हे पप्पा कुठे आहे? नाही आहे,
मगाशी वारी होती नाही
नाही आहे पप्पा. बोल.
बोल नाही.
घाबरली, एवढ्या जणांना बघून घाबरली.
पापडच्या वर सांगून या 201 पापड या.
काय दाखवतो रे?
काय अरे काय चंदा तारा. काकांनी पण वर्गणी दिलेली आहे आता.
किती?
201च सगळे देणार. किती म्हणजे काय, आपण जास्त घेत पण नाही.
आमची आली दिली.
हा स्वप्नील, तुमची पण आली, पप्पांनी दिली. आम्ही गच्चीवर पण मेंबर आहेत. धोंडू तिथे गच्चीवर गेलाय वर्गणी घ्यायला. जेवायला बसले आहेत ते, बोलले रद्द देऊ.
हे इकडे काय नाव लिहायचंय?
काय
हे बघ, आवाज येते बघ स्वप्नील.
स्वप्नील, युकी, पप्पा कुठे आहेत? बोल.
तू ब्लॉग दाखवू नको तिला.
युकी घाबरली सगळ्यांना बघून.
स्वप्नील आवाज भारी दिला.
ब्लॉग मध्ये
इडलीने पण वर्गणी दिलेली आहे 201.
हा बोलतो मग
हे गोदामात जायचं आहे, चला आता गोदामात जाऊया तुषार काकांकडे.
तुषाकांकडे
आणि तिकडे मागे पण राहुल वगैरे इकडे.
याला दाखव याची
आता यशची वाडी.
टॅमॅटोची वाडी आली. आमची वाडी इथे आहे.
हे आता कोण बाकी आहे बोलायचं?
इडली इडली
हे इडली
नाही नाही, पापड बोलणार.
इडली.
पापड बोलणार. गोदामात आलोय वर्गणी काढायला. हे कोण बोलणार आहे आता?
पापड पापड.
पापड बिपड काय नाही.
हे आता कोण?
इडली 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 दे ना आवाज दे आवाज.
हे हे पापड बोलव,
तू शिकलास?
बोल, आम्ही झालो बोलून.
हा दे
दे चल बोलव.
काकी दहीहंडीची बोल ना. काकी थांब जेवत असेल येते वर्गणी बघितलं गप बसला आता ब्लॉक काढला.
कुठे आहे?
सगळ्यांची नावं आहे. युग एक सिटी वाजव ब्लॉग मध्ये.
सिटी वाजव, सिटी वाजव.
हे युग सिटी वाजव, एक सिटी वाजव. आता सगळ्यांना सांगायचं वर्गणी. चल, कशाला आलाय तू?
आता वर्गणी बोलणार म्हणून या.
जा मोठ्यांचा.
युग युग अजून एक, अजून एक, अजून एक.
हे
आंटी
हा चल, इथून मागून मागून आलेलो आहे आम्ही.
म्हणजे तर अंकल वर्गणी होली का होली बोलतो.
काय धोंडू ना कर.
ब्लॉग मध्ये आलाय ना?
हा आला, घेऊ ना अजय ना. काय बोलला, काय बोलला?
होलीची वर्गणी पाहिजे.
नाव काय लिहायचं धोंडू?
हंडीला होलीची मागतो वर्गणी.
आणि आपल्याकडे आता काय, पण <laughs> आपण आलो कशाला, कोणत्या वर्गणीला?
हा किधर किधर से आती? आपण आलो हंडीच्या वर्गणीला.
हे बघा राहुल, राहुल
आपला लालू झोपला इकडे आणि इथे जागेवाला आहे आपला. चला, हे लास्ट घर होतं. काय काय जण उद्या देतील.
आपला
चला बघूया आता किती जणांनी दिली आहे वर्गणी. सगळा हिशोब वगैरे धोंडू करतोय, किती जमा केले आणि पैसे
ए कुठे गेला तो? अजयला बोलव, अजयला बोलव गोट्या. ए जावलं समजतं तुम्हाला.
कसे बरे आहेत.
रॉबर्ट अजयला बोलव.
तू आला नाही ना वर्गणी काढायला?
हा त्याला पैसे मोजायला लावतो.
आता कॅशरने पैसे काढले आणि आजा दादाला मोजायला. ए आजा दादाला बोलो. किती जणांची आली बघ कर टॅली. आपला अकाउंटंट टॅली करतोय.
16.
16,000.
16,000 जमा झाले. टाळ्या भाई, 200 200 देणार.
ए ये मोजे काम कर ये.
आणि
इथे आत ये. अरे मोजायला याला पैसे मोजता येत नाही.
अरे लवकर.
इकडे याला पैसे मोजता येत नाही म्हणून याला गावावरून इथे आणलंय.
3100, 3116.
खजिनदार तो आहे, मग त्यानेच मोजायचा.
कोण आहे
याला पैसे मोजता येत नाही.
आम्ही नाही.
खजिनदार? हे बाबा.
ए झिंगार झिंगार मोज नाही राजा.
खजिनदार तो आहे, तोच पैसे मोजणार, आम्ही नाही मोजणार.
हा बरोबर आहे भाई, बरोबर.
ए
ए यांनी 200 की 200 घ्या.
मोज ना 200. हे घे मोज.
चला आता भेटूया परत आपण.
मोज ना.
मोजून घे.
ब्लॉग आरवला काहीतरी बोलायचं आहे, बोल.
मोज ना. मोज.
यश मोजतोय अशा तऱ्हेने पैसे किती जमले रे यश सांग.
अरे 500च्या नोटा काढा किती जातात बघ.
हे जमले किती?
500च्या नोटा साईडला कर, बाकीचे किती जातात?
3100.
3100 जमलेले आहेत.
आणि चिल्लर कोण सांगणार? ते चिल्लर 13 किती 11 रुपये.
मग किती टोटल?
3000.
111.
चला आता ब्लॉग एंड करूया. बाकीचा उद्या अर्धे जण उद्या नेणार आहेत. चला जाऊया.
हे याच्यावरून पण घ्या रे.
हे बोल बोल बजरंग बली की जय बोल.
जा घरी बोल पप्पा.
बोल बोल बजरंग बली की
दहीहंडीची
त्या काका देतील, त्या काकांना सांगितलं.
जय. अरे बोल अरे तू बोल बोल तू बोल बोल बजरंग बली की जय बोल.